ए बापरे.
आहे आणि दुसरा अ, त्यातून रिकव्हरी किती आहे, म्हणजे दागिने किती सर?
नाही, आता कस्टडी आता मिळालेलं आहे. ते कोड ऑफ कंडक्टच्या बॅकड्रॉपमध्ये मर्डर एक झालेलं आहे शहरात, त्यामुळे आपल्याला ते डिटेक्टेड आहे. त्यात कुठल्याही प्रकारच्या हे कोड ऑफ कंडक्टच्या आणि या मर्डरचे काही संबंध नाही आहे, हे आपल्या समोर ठेवणे महत्वाचे आहे. बाकी जे रिकव्हरीचे प्रोसेस आणि त्यांच्या आरोपीचे फर्दर इंटरोगेशन जे आहे ते इथं चालू आहे.
तर तो
उद्यापर्यंत आपल्याला अ, जे रिकव्हरी प्रोसेस होईल त्यानुसार आपल्याला एक अ, वाढीव प्रेस नोट देता येईल.
सर, लातूर ते Solapur हे कनेक्शन कसं होतं नेमकं?
तर अय्यूब जो आहे तो निवडणुकीला उभे उभे राहणार होता. अ, बरेचसे त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. निवडणुकीला घेऊन काय याचं काय कनेक्शन आहे का? म्हणजे आरोपीने हे कृत्य केलं निवडणूक.
मागच्या दोन मिनिट आपण तेच मी म्हटलं, आता इलेक्शनच्या आणि याच्या अजिबात संबंध नाहीये म्हणून म्हटलं.
सर, लातूर ते Solapur हे कनेक्शन करेक्शन कनेक्शन जे आहे ते कशा पद्धतीचं होतं? सोशल मीडियावरती त्याचे रील्स पाहून वगैरे त्याचं सोनं लुटल्याच्या हिशोबाने असं?
हे आफताब जे आरोपी जे आहे अ, त्यांच्या आणि यांच्या पूर्वीपासून ओळख आहे, त्यांच्या येण्या जाणं चालू होतं.
हा हा.
बाकी जे दोन आरोपीला आफताबनी तयार करून काल पहिल्यांदा आणलेला आहे.
म्हणजे सोशल मीडियावरती त्याच्या रील, त्या सोनं वगैरे असं काय काय?
नाही, ते अ, त्याच्या एक्झॅक्ट कनेक्शन कसा सुरू झालं त्याबद्दल आता माहित नाहीये. You can get.
Sir,
हे जे अ, आरोपी क्रमांक दोन आफताब इसाक शेख जे आहे त्यांच्यावर या अगोदर दोन गुन्हे दाखल आहे. अ, गांधी चौक पोलीस स्टेशन लातूरला आणि रेणापूर पोलीस स्टेशन लातूर या दोन्ही ठिकाणी दोन हजार चोवीसला दोन बॉडी ऑफेन्सेसचे गुन्हे दाखल आहे मारामारीचे.
कोण कशा पद्धतीने?
प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे स्मॉदरिंग, ते तोंड दाबून अ, अ, गुन्हे के अ, खून केलेले आहे. फर्दर जे पीएम नोट्स वगैरे डिटेल्स आल्यानंतर आणखी कळेल आम्हाला.
सर, जे सीसीटीव्ही फुटेज जे व्हायरल म्हणजे सापडले त्यामध्ये अ, ते आरोपी जे ब- बाहेर पडतानाच जी वेळ आहे दोन वाजून तीस मिनिटांनी आहे.
राईट राईट.
मग हे ते घरी कधी गेले होते? म्हणजे काय, किती मिनिटात हे सर्व घडलं?
जे सी जे प- पहिला आरोपी जे आहे, प्राथमिक माहितीनुसार अ, जे यशराज चव्हाण जे आहे ते मृतक सोबत I think साडे दहाच्या आसपास एंटर केलेलं आहे आणि उर्वरित दोन आरोपी काही वेळ नंतर ते एंटर केलेलं आहे.
सर.